प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. सर्वात प्रथम महाशिवरात्रीच्या सर्वच शिवभक्तांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून लाख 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 शुभेच्छा. खरं तर महा अधिक शिव अधिक रात्री शब्दांचा जर विग्रह केला तर लक्षात येतं की महा म्हणजे विशाल, एवढा विशाल की जो अभेद आहे, अछेद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे, ज्याला आधी मध्य अंतरहित प्रभू परमात्मा म्हटलं जातं, असा निर्गुण निराकार ईश्वर अर्थात शिव. आणि त्या शिवाशी ज्या वेळेला माणसाचं नातं जुडतं आणि जीव शिवाला मिळतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं मनुष्याच्या जीवनातली रात्र संपते, अंधार संपतो आणि मनुष्य अंधारातून प्रकाशाकडे येतो. त्यावेळेला खऱ्या अर्थानं मनुष्याची शिवरात्री होते बाबांनो. आणि या महासत्तेला, या विश्वनिर्माणकर्त्याला जाणण्याची तहान, जाणण्याची भूक पार्वतीला निर्माण झाली. पार्वतीला जिज्ञासा निर्माण झाली, तहान निर्माण झाली, भूक निर्माण झाली, प्रश्न निर्माण झाला की कणाकणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता, असा ईश्वर मला जाणायचा आहे. भगवान शंकरांना एक दिवशी पार्वतीने विचारलं की तुम्ही संपूर्ण विश्वाच्या कल्याणाची कामना ज्या परमात्म्याकडे कर करताय ना, तो परमात्मा मला जाणायचा आहे, तो कोण आहे? तेव्हा भगवान शंकर म्हणतात, ब्रह्मा, विष्णू आणि महेश आम्हाला उत्पत्ती, स्थिती आणि लय करण्याचं कार्य ज्या ईश्वरानं दिलंय ना, त्या ईश्वराला निर्गुण निराकार म्हटलं जातं. आणि तो जर तुला जाणायचा आहे तर ते ज्ञान मी नाही देऊ शकत, त्यासाठी तुला आध्यात्मिक गुरुला शरण गेलं पाहिजे. मग शंकर पार्वतीला समजावतायत की ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती. हे पार्वती, तुला जर त्या निर्गुण निराकाराला जाणायचं असेल, ब्रह्मानंदम परमसुखदम, त्या ब्रह्मानंदाला जाणायचं असेल, संपूर्ण ब्रह्मांडाच्या नायकाला जाणायचं असेल आणि ते परम सुख प्राप्त करायचं असेल तर केवलम ज्ञानमूर्ती, केवल त्या ज्ञानमूर्तीला शरण गेलं पाहिजे. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगन सदृशम तत्वमस्यादिलक्षम. ते लक्ष जर तुला गाठायचं असेल, त्या तत्वाला जर जाणायचं असेल, ते तत्व जर प्राप्त करायचं असेल, व्याप्त असणारा भगवंत प्राप्त करायचा असेल तर तुला केवलम ज्ञानमूर्ती. म्हणून म्हटलं ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम. दोन गोष्टीनं वावरणारा तो परमात्मा, एक निर्गुण आणि एक सगुण. सगुण म्हणजे निर्गुण निराकाराचं सगुण साकार रूप म्हणजे सद्गुरू आणि निर्गुण म्हणजे निर्गुण निराकार ईश्वर. त्या द्वंद्वातीतम त्रिगुणरहितम, या त्रिगुणात्मक विश्वामध्ये राहणारा, वावरणारा, तुमच्या माझ्यामध्ये असणारा, मुंगींना चिमण्यांना झाडावरून पडू न देणारा असा तो ईश्वर, असा तो परमात्मा. म्हणताय ना मुकाने देवाची करणी आणि नारळात पाणी, म्हणताय ना मुकाने देव तारी त्याला कोण मारी, म्हणताय ना मुकाने आले देवाजीच्या मनात येते कोणाचे काय चाले ना, म्हणताय ना मुकाने की ईश्वर एक आहे. मग त्या एका सत्तेला जाणून घ्या. म्हणताय ना मुकाने शिव ही सत्य है, सत्य ही शिव है, सत्य ही सुंदर है. जर शिव सुंदर आहे, सत्य आहे आणि तो एकच आहे, तर कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा की कणाकणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता मला जाणायची आहे, मला पाहायचा आहे तो ईश्वर. तीच जिज्ञासा, तीच तहान, तीच भूक पार्वतीला निर्माण झाली. पण भगवान शंकरांनी स्पष्ट सांगितलं की ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगन सदृशम तत्वमस्यादि लक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम. एकम म्हणजे एकच आहे, नित्यम म्हणजे तो नित्य आहे, असं नाही की मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहे आणि बाहेर नाही. म्हणून एक शाहीर म्हणतो, वो खुदा हरगिज नहीं है जो यहाँ तो है पर वहाँ नहीं है, वो खुदा हो ही नहीं सकता. भगवान शंकर समजावत आहेत, एकम नित्यम विमल मचलम, विमल आहे ज्याला कोणताही मळ स्पर्श करू शकत नाही, तो एक आहे, नित्य आहे, कायम दायम आहे, स्थिर आहे. एकम नित्यम विमल मचलम, हलत नाही, डुलत नाही, त्याच्यावर कोणताही परिणाम होत नाही. एकम नित्यम विमल मचलम सर्वाधी साक्षीभूतम, तो साक्षी आहे, समोर आहे आणि सर्वांमध्ये आहे. सर्वाधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम, आणि तिथे तू चांगल्या भावनेने नम्रतेने शरण जा. भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरु तम नमामि. त्रिगुणात्मक जगामध्ये राहणारा वावरणारा परमात्मा जाणण्यासाठी नम्रतेनं सद्गुरूला शरण जा. सद्गुरू तम नमामि. पार्वतीला समजावलं की तू सद्गुरूला शरण जा आणि सद्गुरूला शरण गेल्यानंतर तुला कळेल की मी कोणत्या देवाची भक्ती करतोय. भगवान शंकरांनी सांगितलं. मित्रांनो, जोपर्यंत तुम्हाला भगवान शंकरांनी कोणत्या देवाची भक्ती केली तो जोपर्यंत तुम्ही जाणत नाही आहे तोपर्यंत आम्ही लाखो अशा महाशिवरात्र्या जरी केल्या तरी आम्ही अंधारातून प्रकाशाकडे जाणार नाही. तो शिव प्राप्त झाल्याशिवाय आमच्यामधली रात्र संपणार नाही आहे. तो शिव प्राप्त होणं गरजेचं आहे बाबानो. आणि म्हणून जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांनी सुद्धा सांगितलं, पाहू जाता एक देव तेने निर्मिले चराचर, सूर्यचंद्र तारे सारी त्याचीच लेकुरे, अन्न पाणी तोची देतो प्रेमा सर्वा सांभाळितो, भावे भजा त्या देवा तुका म्हणे सर्व सुखाचा ठेवा. त्या देवाला भजा. किंवा वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली सुद्धा म्हणतात, देवा नाही रूप देवा नाही गाव देवा नाही नाव कोठे काही, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा अखंडची सेवा करा त्याची. आत्मदेवाला भजा म्हटले, पण भजण्यासाठी त्याची ओळख होणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणतात, ब्रह्मा विष्णू हर त्याशी निर्मिता तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यज्ञ करुनी, तो देव ठाई पडेना तरी यमयातना चुकेना. तो देव जर ओळखता आला नाही, ज्याने ब्रह्मा विष्णू महेश शंकराला निर्माण केलं, तो देव ठाई पडेना तरी यमयातना चुकेना. मग तुमच्या यमयातना चुकू शकत नाहीत बाबानो. मग तुम्हाला पुन्हा जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये अडकावं लागेल. पुनः पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा जन्म मरणाचा फेरा फे पडेल. म्हणून म्हटलं ब्रह्मा विष्णू हर त्याशी निर्मिता तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यज्ञ करुनी, तो देव ठाई पडेना तरी यम यातना चुकेना, ब्रह्मांड नायके चोजवेना, हे बरे नव्हे जेने संसारी घातले, अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्याशी नाही ओळखिले तोची पतित, म्हणून देव ओळखावा जन्म सार्थकची करावा, न कळे न कळे न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळेल. आणि तोच शुभ संदेश देताना आज संपूर्ण विश्वामध्ये सत्संग चालतो. जयास वाटे देव पावा तेने सत्संग धरावा. तो तसाच शुभ संदेश घेऊन आज समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी संपूर्ण विश्वाला तोच संदेश देत आहेत बाबानो की कणाकणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता, असा देव असा शिव तुम्ही जाणा आणि जाणून भक्ती करा.
म्हणून जाता जाता एवढंच म्हणेन की आने की बाट कौन, जाने का घाट कौन, ब्रह्म कौन, ब्रह्म का कपाट कौन, जीव कौन, शिव कौन, शिव का रूप कौन, धरती कौन, धरती धराये कौन, बिन खंबे आकाश संभाले कौन, सपने में जगाये कौन, बिना अलार्म से उठाये कौन, कौन में कौन समाया है, इतनी बात पता नहीं तो काहे को नर्तन में आया है, इतनी बात पता नहीं तो काहे को नर्तन में आया है. आणि तेच जाणून घेण्यासाठी म्हणून एकदा त्या आध्यात्मिक सद्गुरूला शरण या. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज या मृत्यू लोकामध्ये अवतारी सद्गुरू आहेत, ज्या आत्मप्रचिती, शास्त्रप्रचिती आणि गुरुप्रचितीमध्ये तंतोतंत बसतात. या आणि नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता आणि स्वतःचा यहलोक आणि परलोक सुहेला आणि सुखी करा बाबांनो. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.